तर त्र्यंबकेश्वरमधनं एक धक्कादायक बातमी येते. एका साधूची हत्या झाली आहे. हल्लेखोराच्या मारहाणीनंतर 52 वर्षीय साधूचा जागीच मृत्यू झाला अशी बातमी समोर येते. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. त्यामुळे आखाड्याचे महंत मात्र आक्रमक झाले. आखाडा परिषदेनं पोलिसांकडे मारहाणीचं सीसीटीव्ही फुटेज सादर केलंय. नशेखोरीच्या प्रकरणामध्ये आणि नशेखोरांनी केलेल्या मारहाणीमध्ये साधूंचा मृत्यू झालाय असा आरोप त्र्यंबकेश्वरमधल्या आखाड्यातल्या महंतांनी केलाय. या घटनेनंतर आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक नगरीमधील दारू दुकानं बंद करण्याची मागणी साधू महंतांनी केली आहे. त्र्यंबकेश्वरमधनं ही धक्कादायक बातमी समोर येते. एका साधूची हत्या करण्यात आलेली आहे. 52 वर्षीय साधूचा या मारहाणीनंतर जागीच मृत्यू झालाय. मात्र त्र्यंबकेश्वर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे आणि त्यामुळे आखाड्याचे महंत मात्र आक्रमक झाले आणि म्हणूनच आखाड्यातल्या या महंतांनी पोलिसांकडे मारहाणीचं सीसीटीव्हीच सादर केलेलं आहे आणि या पुराव्याच्या आधारे मारहाण करणाऱ्यांना ताब्यात घ्या अशी मागणी करण्यात येते. नशेखोराच्या मारहाणीमध्ये हा मृत्यू झाल्याचाही त्यांचा दावा आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, निश्चित धक्कादायक अशी घटना आहे. पण बघितलं तर त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती साधू महंतांची सर्व तयारी सुरू आहे. प्रशासनाच्या बैठका घेतल्या जात आहेत आणि असं असतानाच एका साधूच्या वेशातीलच एका इसमाची हत्या झाल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद ही दाखल झाल्याने साधू हे कुठेतरी आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. याबाबत आपण बघितलं तर साधू महंतांनी एक सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांकडे सादर केले आहेत आणि यामध्ये एक जो हल्लेखोर आहे तो साधूंना मारहाण करतोय आणि त्यानंतर तो साधू जो आहे तो खाली जमिनीवर कोसळलाय हे देखील बघायला मिळतंय. दरम्यान आता या घटनेबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद ही झालेली आहे. आता पुढे पोलीस कसं तपास करतायत ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीत अशा प्रकारे जर साधूची जर हत्या होत असेल तर ही धक्कादायक घटना आहे. आता पोलीस कसा तपास करतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र साधू महंतांच्या आता मागण्या आहेत की कुठेतरी या घटनेनंतर आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती त्र्यंबक नगरीतील जे दारू दुकान आहेत ती बंद करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे एकंदरीत आता जो हल्लेखोर होता तो नक्की कोण होता, ही घटना कशावरून झालेली आहे याचा तपास आता पोलीस कसं करताय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.